आणि चार छास, एक चहा.
हे बघा वडे पण बघा केवढे मोठे मोठे आहेत. एक वडापाव किती रुपये?
अठरा रुपये.
अठरा रुपये. क्वालिटी पण मस्त आहे. गर्दी बघा संडेची किती आहे, भरपूर गर्दी आहे चिकन घेण्यासाठी, जबरदस्त गर्दी आहे. mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता चाललोय व्हाळला सकाळ सकाळ. तर मित्रांनो आता वाजले नऊ वाजलेत आणि आता चाललोय मी व्हाळला चिकन आणण्यासाठी. आज आहे तिकटे सण. तर चला मग थेट कोकणातून व्हिडिओला सुरुवात करूया माझ्या शिरंबे गावातून सकाळ सकाळ. काल मोठा होम झाला, हे बघा अजून लाकडं पेटतायत. आणि हे आमची सान, हा आणि हा पूर्ण दिसतो तो सानेचा माल. इकडे भात शेती केली जाते. इकडे बघा भारे वगैरे टाकलेत, पातेरे वगैरे. आणि हे आमचं शिरंबे गावचं स्टॉप. आणि हे आमचं श्री मल्लिकार्जुन मंदिर, शिरंबे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तर हे सं संगमेश्वर तालुक्यातील सुप्रसिद्ध हे मंदिर आहे.
ये मग.
चला
काय एवढे पैसे?
कोण मी वाढला, आताच मी वाढला उतरलो आणि आपल्याला मनोहर कलबटे भेटले. कुठे जायत होतास तू?
चिकन आणायला आमचे कोकणी परेश गेले आताच घरी.
अच्छा, हा त्याची मी वाट बघत होतो, येईल येईल. घरात गेलो तो दरवाजा ठोकला, पण काय तो वाढलाच गेला होता आधी माझ्या आधी. हा अबे इकडे आहे कोकणी परेश.
आबा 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 आबा, कोकणी परेश इथेच आहे.
अरे बा हा म्हणतो मला म्हणतो घरी गेला, पाठीमागे बसलाय, व्हिडिओ अपलोड करतोय. काय व्हिडिओ अपलोड करतोय? अच्छा, इथे चिकन भेटतं, मते चिकन शॉप. गर्दी बघा संडेची किती आहे, भरपूर गर्दी आहे चिकन घेण्यासाठी, जबरदस्त गर्दी आहे. भरपूर भूक लागले. तर वारमध्ये एक फेमस वडापाव आहे, वडापाव आहे पाद्यांचा. तर आता आपण नाश्ता करण्यासाठी जाऊया. तर हे आहे पाद्यांचं छोटासा एक स्टॉल. मला घेतलाच पार्सल.
हा पार्सल एक पा नाही, एक पार्सल आहे. टोटल तीन वडापाव आणि चार छास, एक चहा.
हे बघा वडे पण बघा केवढे मोठे मोठे.
एक वडापाव किती रुपये?
अठरा रुपये.
अठरा रुपये. क्वालिटी पण मस्त आहे. वडापाव खायला आहे. कसा आहे शुभमचा छास? मस्त आहे ना? छास केलाय. आता वडापाव खाऊन झालाय.
चारची तयारी झाली.
मस्त आहे, खूप छान आहे छास. वाळमध्ये भेटतो मस्त फेमस वडापाव बांधणकडे. कधी आला तुम्ही वाळमध्ये तर इथे विजिट करा. एकदा वडापाव खाल्ला ना पोट पोट भरून जाईल. आपला एक वडापाव पार्सल घेतोय, पार्सल वडापाव घेतोय. आणि तुला काय म्हणे घेतोस की पार्सल? आणि तुला वडापाव कसा वाटला? कसा होता वडापाव?
सॉलिड, एकदम सॉलिड सॉलिड एकदम.
हा जबरदस्त वडापावची चव होती, खूप भारी वाटला खाऊन. तर एक वडापाव खाल्ला ना तर समाधान होईल.
समाधान झालं.
चला आता घरी चाललोय. चिकन वगैरे घेऊन झालंय, चिकन मसाला आणि बिस्किट वगैरे घेतलंय, ते बॅगेमध्ये ठेवलंय मी.
पाणी ते ऑइल रक्त गळायला लागलं माहिती का चिकनचं.
अच्छा, आणि चिकन घेऊन अर्धा तास झाला, नाहीतर इथंच चिकन शिजल. आता घरी चाललोय. आणि हे वाळचं मार्केट परेश गेला वाटतं.
हो गेला रे. चिकन त्यांचं चिकन होती.
हा चला लवकर, आज तिकटे सण आहेत ना. आणि हे थोडे व्हिडिओ लेट येतील.
मग टाक बॅगेत बायचं.
हा बघा वडापाव पार्सल घेतलाय बहिणीसाठी. आणि हे व्हिडिओ थोडे लेट येतील कारण गावाला नेटवर्क नाही, तर समजून घ्या.
नेटवर्क आमच्याकडे शॉर्ट आहे म्हणून.
हा तर हा खालचा आहे तो गावदेवीचा मेन गेट आहे वालचा. आणि इकडे हा कुंभारवाडीचा आहे ना. किती मस्त सुरेख असा गेट बांधलाय. भारी रे, खूप छान बांधलाय रे. हा बघा, हा वालच्या गावदेवीचा मेन गेट आहे. इथं आतमध्ये एक मंदिर आहे गावदेवीचं. चला रिक्षा भेटली.
काय करणार आपली माणूस, आपला गाव कसा कसा माहितीये, वडीची माणसं.
आणि वालची शाळा पाचवी ते बारावी पर्यंत आहे. इकडे कॉलेज आहे अकरावी ते बारावी पर्यंत. आणि हे आहे पाचवी ते दहावी पर्यंत. इंग्लिश स्कूल कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय वाळ. आणि इकडे आहे पहिली ते चौथी पर्यंत. हा इकडे वरती जातो तो वारेलीमध्ये जातो. इकडे आतमध्ये बारालवाडी आणि समोर जातो तो त्र्यंबे, वीरबंदर, पुरी.
अण्णांच्या काजू बघ किती लागले. हा चल, हा चल येतो, चल बाय. आमच्या काजू लागल्यात नाही ह्या वर्षी, आता असं त्याला मोर आलाय. या इंगूरला काजूची जाते, ही इंगूर त्या खालच्या ते इंगूरला काजू आहेत, इकडची गावठी काजू आहेत. मस्त फॅप्सी घेतले, लहानपणाची आठवण. आ, भारी वाटतं उन्हातून या फॅप्सी खायला. या फ्लेवर आहे कोकम फ्लेवर, थोडे आंबट आहे. अशी फॅप्सी वगैरे खायला खूप मजा येते, लहानपणीची आठवण. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. गेलो होतो व्हाळला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, पण काय ते मोठे व्हिडिओ अपलोड करता नाही आले, कारण एम बी संपली, दीड जी बी एम बी असते. तर शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ इन्स्टाला फक्त अपलोड केले. तर आताच घरी आलो आणि वाजलेत किती, अकरा चाळीस झालेत. व्हिडिओ वगैरे अपलोड करण्यासाठी गेलो होतो व्हाळला आणि चिकन वगैरे आणण्यासाठी. तर व्हिडिओ इन्स्टाला फक्त दोन तीन अपलोड केले, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ. तर मोठे व्हिडिओ अपलोड मुंबईला गेल्यावरतीच होतील, कारण इकडे नेट काही फास्ट चालत नाही आणि फास्ट व्हाळला कसं फोर जी चालतं. तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून आलो आहे आणि मोठे व्हिडिओ आहेत ते मुंबईला गेल्यावरतीच अपलोड होतील, तर थोडे लेट येतील, तर समजून घ्या तुम्ही. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. काय ते गंप्या शेट आले, गंप्या शेट जातो कुठं? तर.